shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या चार ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना, सेवा, व्रतवैकल्य केली जातात. सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि यामुळे आपण श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचं व्रत जे आहे तर ते करत असतो, जेणेकरून भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारला एक विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून प्रत्येक सोमवारी आपण विविध प्रकारचं धान्य हे शिवामूठ म्हणून महादेवांना अर्पण करत असतो. दुसऱ्या श्रावण सोमवारची शिवामूठ जी आहे तर ती तीळ असणार आहे आणि म्हणून आपल्याला पांढरे तीळ जे आहे तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहेत. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या दुसरा श्रावण सोमवार तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने शत्रू घरी येऊन माफी मागेल. सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता दूर होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. या श्रावण सोमवारी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला महादेव शीघ्र फळ देत असतात. या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे पृथ्वीवरती आलेले असतात, त्यामुळे वातावरणामध्ये शिवतत्व, सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून आपण या महिन्यामध्ये जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ जे आहे तर ते मिळत असतं. जर तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, काही वारंवार अडचणी येत असतील किंवा घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, किंवा घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेला पैसा हा घरातून पुन्हा निघून जातो, घरामध्ये आजारपण आहे, तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही उद्या आवर्जून करा. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. दुसरा श्रावण सोमवार आहेत, आपल्याला व्रत असणार आहेत, म्हणून सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ आणि थोडंसं दूध टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, जेणेकरून आपलं शरीर हे देखील पवित्र होते आणि यामुळे आपण दिवसभरामध्ये जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ जे आहे तर ते मिळत असतं. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर आवर्जून तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. बघा, आपण इतर दिवशी शिवलिंगावरती सहज अभिषेक करत नाही, परंतु श्रावण महिना आहे आणि महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा कालावधी खूप शुभ मानला जातो आणि त्यामुळे तुम्ही अगदी अकरा पळी शुद्ध पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गंगाजल देखील वापरू शकता, दुधाने दह्याने सुद्धा अभिषेक करू शकता. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे. पाटावर एक पांढऱ्या रंगाचं वस्त्र जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडेसे मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या पाटाच्या मधोमध तुम्हाला हे तांदूळ जे आहे तर त्या पांढऱ्या वस्त्रावरती ठेवायचे आहेत आणि यानंतर त्यावर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे तर ते तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचं आहे. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर मग मातीचा शिवलिंग जे आहे तर तो तुम्हाला बनवायचा आहे. तुळशीमधली थोडीशी माती काढा आणि त्याचा एक छोटासा शिवलिंग जो आहे तर तो तुम्हाला तयार करायचा आहे आणि तो तुम्ही त्या तांदळावरती त्या पाटावरती ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला एकवीस पांढरे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. तीळ जे आहेत तर ते दारिद्र्यनाशक मानले जातात आणि दिवा देखील घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक ऊर्जा प्रदान करत असतो आणि दिव्याला सुद्धा दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते आणि म्हणून त्या प्लेटमध्ये तुम्हाला एकवीस पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि त्या तिळावर तुम्हाला थोडीशी विभूती टाकायची आहेत.
जर तुमच्याकडे भस्म असेल तर तो भस्म टाका, नसेल तर अगरबत्तीची जी विभूती असते तर ती थोडीशी तुम्हाला त्या तिळावर टाकायची आहेत आणि त्यावर तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकतात, कणकेचा, स्टीलचा, पितळेचा, मातीचा कुठलाही दिवा तुम्ही घेतला तरीही चालेल. आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला पंचमुखी वात लावायची आहेत, म्हणजे पाच वाती ज्या आहेत तर ते तुम्हाला एकत्र करून घ्यायच्या आहेत. पाच वातींची एक वात तयार करून तुम्हाला ती वात त्या दिव्यामध्ये लावायची आहेत. आणि या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूपच घालण्याचा प्रयत्न करा, तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. आणि असा हा दिवा तुम्हाला त्या प्लेटमध्ये त्या तिळावर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती जी आहे तर तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत. आणि यानंतर शिवलिंगावरती सुद्धा तुम्हाला भस्म लावायचं आहे. बेलाची पानं असतील तर ती अर्पण करायची आहेत, पांढरी फुलं असतील तर ती सुद्धा अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तिथेच तुम्हाला बसून एकवीस पांढरे तीळ जे आहेत तर तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि सोळा वेळा कमलात्मक मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि हे एकवीस काळे तीळ तुमची मनातील इच्छा व्यक्त करून तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर न कमीत कमी संध्याकाळी प्रदोष काळापर्यंत तेवत राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर पुन्हा दिवा तुम्हाला मनामध्ये कोणतीही शंका न आणता प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो दिवा स्वच्छ करून वापरायला घ्यायचा आहे. शिवलिंग हे तुम्हाला देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. शिवलिंगाखाली जे पांढरे तांदूळ होते तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. आणि दिव्याखाली जे एकवीस पांढरे तीळ आणि थोडीशी विभूती होती तर ती तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून द्यायची आहेत आणि त्याने स्नान करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरात असणारे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर असा हा उपाय तुम्ही उद्या आवर्जून करा. घरामध्ये जर तुम्हाला सुतक असेल किंवा स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.